मंडळी, एक एकवीस वर्षांचं पोरगं तेरा हजार पगारावर क्रीडा संकुलात लिपिक म्हणून कामाला काय लागतं आणि बघता बघता त्याच्या गर्लफ्रेंडला एक कोटी छत्तीस लाखाची बीएमडब्ल्यू काय भेट देतं. निसर्गरम्य ठिकाणी four B H K flat काय विकत घेतं, वर नाचायला डिस्को पब, पाहायला थिएटरला सिनेमे आणि खायला ब्रँडेड पाणीपुरीपासून आयरिश आईस्क्रीम पर्यंत सगळं काही. पण निव्वळ तेरा हजार पगारात बहाद्दराने एवढी अचिव्हमेंट कशी काय केली आयुष्यात? एका बाजूला आपल्याला राब राब राबून सुद्धा घराचं लाईट बिल भरताना, टीव्हीचा रिचार्ज मारताना गुगल पेला आधी बँक बॅलन्स चेक करायला लागतोय. बरं, महिना चाळीस हजार पगार घेणाऱ्यांची हीच अवस्था आहे सध्या महागाईमुळे. आणि या पट्ट्यानं बाजारातनं कोथिंबीरीची पेंडी विकत घ्यावी अशी एक कोटींची बीएमडब्ल्यू गाडी विकत घ्यावी. बरं, इतकं करून गडी थांबला नाही तर तब्बल एकवीस करोड रुपयांची उलाढाल केली. आता तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे? तर थांबा, आपल्याला मैं खाऊंगा न खाने दूंगा सरकारच्या राजवटीत राहून या टॅलेंटेड पोरानं सरकारी तिजोरीतून एकवीस कोटी रुपयांचा गफला केलाय, ते सुद्धा पद्धतशीरपणे. भावाचं नाव आहे harshkumar kshirsagar. आता त्यानं हे कांड कसं केलं त्याची ए टू झेड स्टोरी तुम्हाला आता सांगतो, कशी कायदेशीर. नमस्कार मंडळी, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय क्रीडा संकुलामध्ये काही दिवसांपूर्वी कंत्राटी पद्धतीनं लिपिक म्हणून harshkumar kshirsagar याला नेमण्यात आलं होतं. दिशा फॅसिलिटीज मार्फत फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून कंत्राटी पद्धतीनं जे कर्मचारी घेण्यात आले होते त्यात क्लार्क म्हणून आरोपी harshkumar kshirsagar आणि यशोदा शेट्टी या दोघांचा नंबर लागला होता. त्यांच्याशिवाय इतर एकोणीस कर्मचारी विभागीय क्रीडा संकुलात कामाला आहेत. दरम्यान आरोपी हर्षकुमार आणि यशोदा हे दोघे पत्रव्यवहार, कॅशबुकमध्ये नोंदी घेणं, पावती बुक लिहिणं, बँकेशी पत्रव्यवहार करणं, बँक खात्याचे स्टेटमेंट मागवणं, रेकॉर्ड ठेवणं इत्यादी कामं करत असायचे. दरम्यान क्रीडा संकुलाच्या बँक खात्यात एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर शासन अनुदानातून आलेले बावीस कोटी एकोणऐंशी लाख दहा हजार चारशे त्र्याहत्तर रुपये शिल्लक होते. या निधीमधून सिंथेटिक ॲथलेटिक्स ट्रॅक व ॲस्ट्रोटर्फ हॉकी फील्ड सुविधा विकसित करण्यासाठी दोन हजार तेवीस साली टेंडर काढण्यात आलं होतं. मात्र ते प्रकरण खंडपीठात गेल्यानं त्यावेळी प्रक्रिया लांबली. दरम्यान सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रकरण संपलं, पण त्यावेळी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागली. त्यानंतर बारा डिसेंबरला निविदा प्रक्रियेसाठी उपसंचालकांनी बँक खात्यातील शिल्लक जाणून घेण्यासाठी बँक मॅनेजरला स्टेटमेंट मागितलं. त्यानं स्टेटमेंट harshkumar kshirsagarला दिलेल्या मेलवर पाठवलं. दरम्यान वरिष्ठ लिपिक स्वप्नील तांगडे यांनी बँक मॅनेजरला पुन्हा फोन करून स्टेटमेंट आलं नसल्याचं सांगितलं. त्यावेळी बँक मॅनेजरनं मी या दिलेल्या मेलवर स्टेटमेंट पाठवल्याचं सांगितलं. मग वरिष्ठ लिपिक तांगडे यांनी कोणता मेल असं विचारलं, तेव्हा समोरून बँक मॅनेजरनं क्षीरसागरने दिलेला मेल सांगितला, पण तो मेल आमचा नाही असं म्हणून तांगडे यांनी अधिकृत मेलवर बँक स्टेटमेंट मागवलं. तेव्हा त्यात केवळ एक कोटी छत्तीस लाख सत्त्याण्णव हजार एकशे पंचेचाळीस एवढीच रक्कम शिल्लक असल्याचं पाहून सर्वांनाच धक्का बसला.
त्यावेळी काहीतरी मोठा झोल झाल्याचं त्यांना समजलं. दरम्यान घोटाळा झाल्याचं समजल्यानंतर क्रीडा अधिकारी तेजस कुलकर्णी यांनी लगेच जवाहरनगर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आणि बावीस डिसेंबरला गुन्हा दाखल होऊन या संपूर्ण घोटाळ्याचा तपास सुरू झाला. तेव्हा असं समजलं की जून दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या काळात दोन कंत्राटी लिपिकांनी क्रीडा उपसंचालकांच्या बनावट सहीच्या पत्राचा बँकेत वापर करून इंटरनेट बँकेच्या माध्यमातून विभागीय क्रीडा संकुल समितीच्या बँक खात्यातून तब्बल एकवीस कोटी एकोणसाठ लाख अडतीस हजार दोनशे सत्याऐंशी रुपये काढून घेतले, तेही अत्यंत जबरदस्त प्लॅनिंगनं. त्या घोटाळ्याबद्दल क्रीडा अधिकारी तेजस कुलकर्णी यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार क्रीडा संकुलनासाठी शासनाकडून प्राप्त होणारा निधी जमा होण्यासाठी क्रीडा संकुलनाच्या नावानं इंडियन बँकेमध्ये खाते उघडण्यास आलं होतं. या खात्यातील व्यवहार क्रीडा उपसंचालकांच्या सहीनं चेक किंवा आर टी जी एस द्वारे होतात. मात्र हर्षकुमारनं क्रीडा उपसंचालकांची सही शिकून घेतली आणि चालाकीनं पैशांवर डल्ला मारला. म्हणजे हा घोटाळा आरोपी हर्षकुमारनं अतिशय हुशारीने केला. त्यानं सगळ्यात पहिल्यांदा लेखा परीक्षण करण्यासाठी बँक स्टेटमेंट मागवून घेतलं. ते अधिकृत मेलवर न मागवता त्यात बदल करून दुसऱ्याच मेलवर मागवलं. त्यावेळी त्यात एकवीस कोटी एकोणसाठ लाख अडतीस हजार दोनशे सत्याऐंशी रुपये एवढी रक्कम शिल्लक असल्याचं त्याच्या लक्षात आलं. हा एकवीस कोटींचा निधी राज्य सरकारनं क्रीडा विभागाला सिंथेटिक ट्रॅक आणि ॲस्ट्रोटर्फसाठी दिला होता. पण हे काम तातडीनं होणार नाही ही गोष्ट आरोपीच्या लक्षात आली. त्यामुळे त्यानं आणि सहकारी लिपिक यशोदा शेट्टी यांनी उपसंचालकांची खोटी स्वाक्षरी करून नेट बँकिंग सुविधा स्वतःच्या खात्यावर सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यानं जुन्या कार्यालयीन पत्रांमध्ये छेडछाड करून बँकेत बनावट पत्र सादर केलं. त्याशिवाय स्वतःच्या मोबाईल क्रमांकांवर नेट बँकिंग सुविधा सुरू करण्यासाठी बनावट ईमेल I D तयार केला आणि बनावट ईमेल I डीच्या माध्यमातून विभागीय क्रीडा संकुल समितीच्या नावे असलेलं खातं आणि नेट बँकिंग सुविधा सुरू करण्यासाठी पत्र पाठवलं. त्यानंतर नेट बँकिंग सुविधा सुरू झाल्यावर त्यानं क्रीडा संकुल समितीच्या बँक खात्यातून एक जुलै ते सात डिसेंबर दरम्यान एकवीस कोटी एकोणसाठ लाख अडतीस हजार दोनशे सत्याऐंशी रुपये स्वतःच्या खात्यात वळते केले. शिवाय त्या खात्यातून त्याने इतर बँकांच्या खात्यातही पैसे पाठवले. जवळपास बारा खात्यातून त्याने हे पैसे त्याच्या अकाउंटवर वळवल्याचं समोर आलं. त्यात यशोदा शेट्टींच्या खात्यात अडीच लाख तर तिच्या नवऱ्याच्या खात्यात एक कोटी एकोणसाठ लाख पन्नास हजार रुपये पाठवल्याचं आता समोर आलेलं आहे. दरम्यान या पैशातून क्षीरसागर यानं जीवाची ऐश केली. शिवाय गर्लफ्रेंडला खुश करण्यासाठी या पैशातून त्यानं अलिशान बीएमडब्ल्यू कार खरेदी केली आणि विमानतळासमोर फोर बी एच के फ्लॅटही घेतला. इतकंच नाही तर तब्बल पाच पेक्षा जास्त देशांमध्ये तो फिरून आला. दरम्यान सध्या गुन्हा दाखल होईल याची शंका येताच तो फरार झाला. सध्या त्याचे सर्व बँक अकाउंट फ्रीज करण्यात आली आहेत. दरम्यान क्रीडा अधिकारी कुलकर्णी यांच्या फिर्यादीनुसार या प्रकरणात परवा बावीस डिसेंबरला तीन जणांवरती गुन्हा दाखल होऊन पोलिसांनी याबाबत महिला आरोपी यशोदा शेट्टी आणि तिचा पती बी के जीवन याला अटक केलेली आहे. त्या दोघांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर मुख्य आरोपी क्षीरसागरचा पोलिसांकडून सध्या शोध सुरू आहे. मंडळी, या घोटाळ्याबद्दल अनेक नागरिकांच्या मनात सध्या हा प्रश्न आहे की फक्त तेरा हजार रुपये पगार असलेला कंत्राटी कर्मचारी हर्षकुमार इतकी मोठी रक्कम स्वतःच्या खात्यात ट्रान्सफर करीत असताना क्रीडा उपसंचालक आणि बँकेतील अधिकारी अनभिज्ञ कसे राहिले? शिवाय याबद्दल आयकर विभागाच्या नोटिसाही आल्या नसल्याबद्दल सध्या सगळीकडे आश्चर्य व्यक्त होत असून इतका मोठा निधी बँक खात्यातून गायब होतो आणि त्याची पुसटशी कल्पनाही कुणाला येत नाही, ही बाब मात्र न पटणारी आहे. त्यामुळं याची सखोल चौकशी करण्याची गरज आहे अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. दरम्यान याबद्दल प्रतिक्रिया देताना क्रीडा विभागाचे उपसंचालक संजय म्हणाले की विभागीय क्रीडा संकुलाच्या बँक खात्याचा व्यवहार फक्त धनादेशाद्वारेच होतो. कॅशबुकवर शिल्लक रकमेच्या नोंदी योग्य आहेत, मात्र ऑनलाईन पद्धतीनं खात्यातील पैसे वळते होत असताना आरोपीनं मोबाईल नंबर बदलल्यामुळं ते उघडकीस आलं नाही. बँक खात्याचं संपूर्ण स्टेटमेंट पाहिलं तेव्हाच हे उघडकीस आलं. मंडळी, मुख्य आरोपी हर्षकुमार सध्या फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत व तो येत्या काही दिवसातच आमच्या ताब्यात असेल असं पोलिसांनी सांगितलंय. मंडळी, कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामाला असलेले दोन साधे कामगार इतका मोठा कोट्यवधी रुपयांचा घोटाळा कुठल्याही मोठ्या अधिकाऱ्याच्या सांगण्याशिवाय करू शकतील का, हा सध्या जिल्ह्यात चर्चेचा विषय झालेला आहे. नुकत्याच झालेल्या इंटरनल ऑडिटमध्ये वर्षभरानंतर हर्षकुमारचं हे गौडबंगाल उजेडात आलं. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? एकवीस वर्षांच्या व फक्त तेरा हजार रुपये कमवणाऱ्या आणि कॉन्ट्रॅक्ट बेसवरती असलेल्या हर्षकुमारनं दुसरी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती असणाऱ्या महिला कर्मचारी यशोदाला सोबत घेऊन हा घोटाळा केला असेल की त्याला यामध्ये कोणत्या वरिष्ठांचं पाठबळ असेल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.